तुमचे hormones तुमच्याशी बंडखोरी करत आहेत का? तुम्हाला ही लक्षणं माहीत आहेत? हट्टी वजन जे काही केल्या कमी होत नाही, दर महिन्याला होणारा PMS किंवा इतका प्रचंड थकवा की जणू काही दशकभर झोपूनही तुमचा थकवा दूर होणार नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही नक्कीच सगळं काही करून पाहिलं असेल. तुम्ही प्रत्येक कॅलरी मोजली असेल, खूप व्यायाम केला असेल आणि कदाचित महागडी सप्लिमेंट्सने भरलेली शॉपिंग कार्ट पाहिली असेल, जी सगळं ठीक करण्याचं वचन देतात, आणि तरीही सूज येणं, मूड स्विंग्स होणं, पिंपल्स येणं आणि थकवा यासारख्या समस्या तशाच आहेत. हे सगळं बघून असं वाटू शकतं की तुमचं शरीर तुमच्या विरोधात काम करत आहे. पण जर मी तुम्हाला सांगितलं की यावरचा उपाय कोणतीही विचित्र नवीन डाएट किंवा शिक्षा वाटणारी जीवनशैली नाही आहे, तर काय होईल जर याचं उत्तर तुमच्या डोळ्यासमोरच असेल? अशा एका फूड कॅटेगरीमध्ये जे तुम्ही नक्कीच पुरेशा प्रमाणात घेत नाही आहात. ही एक साधी गोष्ट तुमच्या लिव्हर आणि गट सपोर्ट करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, जे हार्मोनल बॅलन्सच्या खेळातले दोन मुख्य खेळाडू आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तुमच्या शरीराशी युद्ध करत आहात, तर हा तुमचा शांतता करार समजा. आमच्यासोबत राहा, कारण आम्ही तुमच्या शरीराला सुंदर आणि सहज संतुलनात करण्याचं, परत आणण्याचं सोपं, प्रभावी रहस्य उघडणार आहोत. So your hormone control center, the liver and the gut connection. काय खायचं हे सांगण्याआधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की ते का खायचं. आपले hormones जे आपल्या संपूर्ण शरीराला चालवणारे छोटे पण शक्तिशाली मेसेंजर आहेत, ते इतके असंतुलित का होतात? तुमच्या हार्मोनल सिस्टमला एका उत्कृष्ट ऑर्केस्ट्रासारखं समजा. जेव्हा प्रत्येक वाद्य तालात वाजतो तेव्हा सुंदर संगीत तयार होतं, पण जर एकही विभाग बेसूर झाला तर संपूर्ण कार्यक्रम विस्कळीत होतो. या ऑर्केस्ट्रामधील दोन सर्वात महत्त्वाचे विभाग म्हणजे तुमचं लिव्हर आणि गट म्हणजे आतडे. जर तुमचा गट नीट काम करत नसेल किंवा लिव्हरवर जास्त ताण असेल तर तुमचे hormones कधीच संतुलित होऊ शकत नाही. ते पूर्णपणे एकमेकांशी जोडलेले आहेत. तुमचं लिव्हर शरीराची मुख्य फिल्ट्रेशन सिस्टम आहे. त्याचं एक महत्त्वाचं काम म्हणजे वापरलेले hormones, विशेषतः एस्ट्रोजेन, त्यांचं काम झाल्यावर त्यांना प्रोसेस करणं. ते या हार्मोन्सला एका मेटाफोरिकल बॉक्समध्ये पॅक करतं, जेणेकरून ते शरीरातून सुरक्षितपणे बाहेर काढले जाऊ शकतील.
तर हे बॉक्स कुठे जातात? सरळ तुमच्या पचन संस्थेत, अंतिम निरोपासाठी. आणि इथेच तुमच्या गट हेल्थची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. जर तुमचं पचन संस्था मंद असेल किंवा तुमच्या आतड्यातील बॅक्टेरिया असंतुलित असतील, तर ते एस्ट्रोजेन योग्यरित्या बाहेर टाकले जात नाहीत. त्याऐवजी एक विशिष्ट एन्झाईम ते पॅकेज उघडू शकतो, ज्यामुळे जुने एस्ट्रोजेन पुन्हा तुमच्या रक्तप्रवाहात मिसळतं. या एस्ट्रोजेनच्या रिसर्क्युलेशनमुळे एस्ट्रोजेन डॉमिनन्स नावाची स्थिती निर्माण होते. मासिक पाळीत जास्त वेदना, PMS आणि कंबर व मांड्यांभोवती वाढणारं हट्टी वजन यासारखं अनेक तक्रारींमागे एक मोठं कारण असू शकतं. ही समस्या दूर करण्यासाठी आपल्याला लिव्हरची hormones पॅक करण्याची क्षमता आणि गटची त्यांना कायमचं बाहेर काढण्याची क्षमता या दोन्हींना सपोर्ट करणं आवश्यक आहे. आणि हेच आपल्याला हार्मोनल आरोग्यासाठी सर्वात शक्तिशाली आणि दुर्लक्षित असलेल्या पदार्थांकडे घेऊन जातं. The overlooked food category, the mighty power of fibre. So ठीक आहे, तयार आहात? तुमचे hormones संतुलित करण्यासाठी सर्वात महत्त्वाची फूड कॅटेगरी आहे फायबर. मला माहीत आहे हे काही एक्झॉटिक किंवा नवीन ट्रेंडी सुपरफूड नाही आहे, पण मी तुम्हाला खात्री देते की हीच गुरुकिल्ली आहे. बहुतेक लोक, विशेषतः महिला, पुरेशा प्रमाणात फायबर घेत नाही आणि त्यामुळे त्यांच्या हार्मोन्सवर वाईट परिणाम होत आहे. 50 वर्षाखालील महिलांसाठी दररोज किमान 25 ग्रॅम फायबर घेण्याची शिफारस केली जाते, जरी आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्याहून अधिकची गरज असते. तर मग हा साधा सोपा पोषक घटक असे चमत्कार कसे करतो? तो फायबर तुमच्या गटचा सर्वात चांगला मित्र आणि तुमच्या लिव्हरचा नंबर 1 कर्मचारी आहे. हे काही उत्कृष्ट मार्गांनी काम करतं. पहिलं आणि हार्मोनल बॅलन्ससाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही प्रकारचे फायबर तुमच्या गटमधील अतिरिक्त पॅक केलेल्या एस्ट्रोजनला शारीरिकरित्या बांधून ठेवतात. फायबरला एक स्पंज समजा, जो तुमच्या लिव्हरने प्रोसेस केलेला सगळा हार्मोनल कचरा शोषून घेतो. एकदा का ते एस्ट्रोजन फायबरला चिकटलं की ते पुन्हा शोषलं जाऊ शकत नाही. ते लॉक होतं आणि प्रत्येक निरोगी बॉल मुवमेंट बाहेरच्या रस्ता दाखवला जातो. पुरेशा फायबरशिवाय ते एस्ट्रोजन सतत शरीरात फिरत राहतात आणि हार्मोनल गोंधळाची भावना वाढवते.
दुसरं फायबर हे प्रोबायोटिक आहे. ते तुमच्या आतड्यात राहणाऱ्या चांगल्या बॅक्टेरियाचं आवडतं अन्न आहे. जेव्हा तुम्ही या चांगल्या बॅक्टेरियांना खायला देतात तेव्हा ते वाढतात आणि एक निरोगी, वैविध्यपूर्ण गट मायक्रोबायोमी तयार करतात. हे निरोगी आतड्याचं वातावरण hormones नियंत्रित करण्यासाठी आवश्यक आहे. सो आतड्यातील काही विशिष्ट सूक्ष्मजंतूंचा गट, ज्याला इस्ट्रोबोलोम म्हणतात, तुमचं शरीर इस्ट्रोजेन कसं प्रोसेस करतं यावर थेट नियंत्रण ठेवतो. आनंदी इस्ट्रोबोलम म्हणजे आनंदी इस्ट्रोजेन पातळी, तर अस्वस्थ इस्ट्रोबोलेम असंतुलनाचा कारणीभूत ठरतो. शेवटी फायबर तुमच्या ब्लड शुगर, रक्तातील साखरला स्थिर करण्यासाठी एक रॉकस्टार आहे. जेव्हा तुम्ही फायबरयुक्त जेवण करता तेव्हा ते कार्बोदकांच्या म्हणजे कार्ब्सच्या पचनाची आणि शोषणाची गती कमी करतं, ज्यामुळे ब्लड शुगर आणि इन्सुलिनमध्ये होणारी तीव्र वाढ आणि घट टाळता येते. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमचा ब्लड शुगर, हार्मोन, इन्सुलिन यांचा थेट संबंध तुमच्या सेक्स हार्मोनशी असतो. अस्थिर ब्लड शुगर तुमच्या संपूर्ण एंडोक्राईन सिस्टमसाठी एका स्ट्रेस बॉम्बसारखी आहे. तुमच्या बहुतेक जेवणात फायबरचा समावेश करून तुम्ही स्थिरतेचा एक मजबूत पाया तयार करता आणि हे तुम्हाला सर्वत्र स्वादिष्ट वनस्पतीजन्य पदार्थांमध्ये मिळू शकतं. आपण बोलत आहोत सफरचंद, पेरू यासारख्या फळांबद्दल, भेंडी आणि पालेभाज्यांसारख्या सर्व प्रकारच्या भाज्या, ओट्स, क्युनोआ आणि नाचणी बाजरीसारख्या पारंपरिक धान्य आणि लहान बिया व सुकामेवा, विशेषतः जवसाच्या बिया, फ्लॅक्स सीड्स, ज्यात लिग्नन्स नावाचा एक विशेष प्रकारचा फायबर असतो जो इस्ट्रोजेन संतुलित करण्यासाठी सुपरस्टार आहे. The hormone detox power house, cruciferous vegetables. आता सर्वच फायबर उत्तम असले तरी फायबरयुक्त पदार्थाचं एक कुटुंब असं आहे ज्याला स्वतःचा हॉल ऑफ फेम मिळवायला हवं. जर फायबर ही चावी असेल तर हा गट मास्टर की आहे. मी क्रुसिफेरस भाज्यांबद्दल बोलत आहे. यामध्ये ब्रोकोली, केल, ब्रेसेल्स स्प्राउट्स आणि अरुगुला, तसेच भारतीय स्वयंपाकघरातील फ्लावर आणि कोबी यांचा समावेश होतो. या भाज्यांना इतकं शक्तिशाली बनवणारी खास गोष्ट म्हणजे इंडोल 3 कार्बिनॉल नावाचं एक विशेष कंपाऊंड, ज्याला तुमचं शरीर डिडोली मिथेन किंवा डीम नावाच्या दुसऱ्या आश्चर्यकारक कंपाऊंडमध्ये रूपांतरित करतं. या कंपाऊंड्सला तुमच्या लिव्हरसाठी एक समर्पित सपोर्ट सिस्टम समजा.
ते लिव्हरच्या डिटॉक्स मार्गांना सक्रियपणे मदत करतात, जे अतिरिक्त एस्ट्रोजनवर प्रक्रिया करून त्याला बाहेर काढतात. त्यामुळे जिथे फायबर आतड्यात एस्ट्रोजनला बाहेर काढण्याचं काम करतात, तिथे क्रुसिफेरस भाज्या लिव्हरमध्ये त्याला अधिक प्रभावीपणे पॅक करण्यास मदत करतात. हार्मोनल असंतुलनाविरुद्ध हा एक अविश्वसनीयपणे प्रभावी 1-2 पंच आहे. शिवाय या भाज्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे आपल्या पेशींना नुकसानापासून वाचवतात. जर तुम्हाला PMS, सूज किंवा स्तनांमध्ये वेदना यासारख्या समस्या असतील, तर अनेक महिलांना असं आढळून आलं आहे की दररोज 1 ते 2 सर्विंग क्रुसिफेरस भाज्या खाल्ल्याने खूप मोठा फरक पडू शकतो. तुम्ही त्यांना वाफवून, भाजून किंवा भाजी किंवा स्टर फ्रायमध्ये वापरू शकतात. हा अन्न हेच औषध या धोरणाचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. सो जर तुम्हाला हे पटत असेल आणि तुम्ही अखेर तुमच्या शरीराच्या विरोधात नव्हे तर त्याच्यासोबत काम करण्यास तयार असाल, तर एक सेकंद काढून सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आम्ही दर आठवड्याला नवीन व्हिडिओ घेऊन येतो, ज्यात तुम्हाला छान वाटावं यासाठी सोपे आणि व्यावहारिक सल्ले असतात. सो पुढचा व्हिडिओ चुकवू नका. The building blocks, healthy fats. ठीक आहे, तर आपण जुने hormones कसे बाहेर काढायचे ते पाहिलं. आता नवीन आणि निरोगी hormones कसे तयार करायचे याबद्दल बोलूया. योग्य कच्च्या मालाशिवाय तुमचं शरीर hormones तयार करू शकत नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे फॅट, चरबी. हो, हे खरं आहे. हेल्दी फॅट्स आणि कोलेस्ट्रॉल हे आपल्या एस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन सारख्या सेक्स हार्मोन्ससाठी अक्षरशः बिल्डिंग ब्लॉक्स आहेत. अनेक दशकांपासून आपल्यापैकी बऱ्याच जणांना चरबीला घाबरायला शिकवलं गेलं आणि आपण लो फॅट पदार्थांकडे वळलो. हे हार्मोनल आरोग्यासाठी एक मोठी आपत्ती होती. प्रत्येक जेवणात हेल्दी फॅट्सला प्राधान्य देण्याची वेळ आली आहे. ते केवळ हार्मोन उत्पादनासाठी आवश्यक नाहीत, तर ते सूज म्हणजे इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी मोठी भूमिका बजावतात, जे हार्मोनल त्रासाचं आणखीन एक सामान्य कारण आहे. विशेषतः ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे सूज कमी करणारे शक्तिशाली घटक आहेत, म्हणजे इन्फ्लमेशन. हेल्दी फॅट्स तुम्हाला पोट भरलेलं आणि समाधानी ठेवण्यासही मदत करतात आणि व्हिटॅमिन डी सारखी चरबीत विरघळणारी जीवनसत्व शोषणासाठी आवश्यक आहे.
जे हार्मोन नियंत्रणात महत्त्वाची भूमिका बजावतात. तर तुम्हाला हे हार्मोन लव्हिंग फॅट्स कुठे मिळतील? तर अवॅकॅडो, सॅल्मनसारखे फॅटी फिश आणि सुकामेवा व बियापासून सुरुवात करा आणि पारंपरिक भारतीय स्वयंपाकघरात अविभाज्य घटक शुद्ध तूप हे हेल्दी फॅट्सचा एक उत्तम स्रोत आहे, जे हार्मोन उत्पादनास मदत करतं. कोल्ड प्रेस पर्याय जसे की नारळ तेल आणि मोहरीचे तेल देखील उत्कृष्ट पर्याय आहे. फक्त 2 ब्राझील नट्स तुम्हाला दिवसभरात आवश्यक असलेले सेलेनियम देतात, जे हे खनिज निरोगी थायरॉइडसाठी अत्यंत आवश्यक आहे. चरबीला घाबरू नका, तुमचे hormones अक्षरशः तुमच्यापासूनच बनलेले आहेत. सो नेक्स्ट बघूया the stabiliser, quality protein. आपल्या हार्मोन बॅलन्सिंग प्लेटचा शेवटचा भाग म्हणजे प्रोटीन. जर फायबर ही स्वच्छता करणारी टीम असेल आणि फॅट ही बांधकाम करणारी टीम असेल, तर प्रोटीन हे साईट मॅनेजर आहे, जे सर्व काही स्थिर आणि वेळेवर चालू ठेवतं. तुमच्या जेवणात पुरेसे प्रोटीन घेणं हे हार्मोनल संतुलनासाठी अत्यंत आवश्यक आहे. का? पहिलं, फायबरप्रमाणेच प्रोटीन ब्लड शुगर संतुलित करण्यासाठी अविश्वसनीय आहे. ते रक्तातील साखरेचा प्रवाह कमी करतं, ज्यामुळे इन्सुलिनच्या वाढीला प्रतिबंध होतो, जे तुमच्या इतर हार्मोन्सना पूर्णपणे विस्कळीत करू शकतात. प्रोटीन खाल्ल्याने तुमचे पोट भरल्यासारखं वाटतं, ज्यामुळे साखरेयुक्त पदार्थाची लालसा कमी होते, जे हार्मोनल गोंधळात खतपाणी घालतात. दुसरं, तुमच्या शरीराला प्रोटीनमधील अमायनो ॲसिडची गरज पेप्टाईड hormones नावाचे घटक तयार करण्यासाठी असते. हे असे संदेशवाहक आहेत जे तुमचा मूड, ऊर्जेपासून तुमच्या तणावाच्या प्रक्रियेपर्यंत सर्व काही नियंत्रित करतात. जर तुम्हाला पुरेसं प्रोटीन मिळालं नाही, तर तुमचं शरीर हे महत्त्वाचं सिग्नल तयार करू शकत नाही. उच्च गुणवत्तेच्या स्रोतावर लक्ष केंद्रित करा. यात अंडी, चिकन आणि टर्कीसारखे लीन पोल्ट्री आणि गवत खाणाऱ्या जनावरांचे मांस यांचा समावेश होतो. आणि भारतीय जेवणाचा आधारस्तंभ असलेल्या वनस्पती आधारित पर्यायांना विसरू नका. डाळ, चना मसाला किंवा राजमा हे सर्व उत्तम पर्याय आहेत. पनीरपासून सुद्धा एक उत्तम पदार्थ आहे. हे पदार्थ तुम्हाला प्रोटीन ते महत्त्वाचे हार्मोन संतुलित करणारे फायबर या दोन्हींचा दुहेरा फायदा देतात. एक चांगला नियम म्हणजे प्रत्येक जेवणात तळहाताच्या आकाराच्या भागा इतकं प्रोटीन घेण्याचं ध्येय ठेवावं.
सो तुमचे हार्मोन संतुलित करणं हे गोंधळात टाकणारे नियम किंवा वंचिततेने भरलेले आयुष्यभराचं युद्ध असण्याची गरज नाही. हे मूलभूत गोष्टींकडे परत जाण्याबद्दल आणि तुमच्या शरीराला मुबलक प्रमाणात योग्य गोष्टी देण्याबद्दल आहे. हे तुमच्या लिव्हर आणि गटला थोडं प्रेम दाखवण्यासारखं आहे. तर चला, एक छोटासा आढावा घेऊया. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे फायबर, जो एक दुर्लक्षित हिरो आहे, जो अतिरिक्त इस्ट्रोजनला बांधून बाहेर काढतो आणि तुमच्या चांगल्या आतड्यातील बॅक्टेरियाला पोषण देतो. तुम्ही क्रुसिफेरस भाज्या जसं की फ्लावर आणि कोबी खाऊन याला सुपर चार्ज करू शकतात, जे तुमच्या लिव्हरला हार्मोन्सवर प्रक्रिया करण्यासाठी आवश्यक असलेला विशिष्ट सपोर्ट देतात. तुम्हाला ॲव्हॅकॅडो, सॅल्मन आणि तुपासारख्या पारंपरिक फॅट्समधून भरपूर हेल्दी फॅट्स घेऊन तुमचे नवीन hormones तयार करण्याची गरज आहे, जे आवश्यक कच्चा माल पुरवतात. आणि शेवटी तुम्ही प्रत्येक जेवणाला डाळ, चणे आणि पनीर यासारख्या क्वालिटी प्रोटीन स्रोतांनी आधार द्या, जेणेकरून तुमची ब्लड शुगर स्थिर राहील आणि ते महत्त्वाचे अमायनो ॲसिड मिळतील. खरं हार्मोनल संतुलन तुमच्या ताटातच सुरू होतं. तुमच्या लक्षणांचे बळी होण्याऐवजी तुम्ही पुन्हा एकदा उत्साही, ऊर्जावान आणि तुमच्या शरीराशी पूर्णपणे एकरूप झाल्यासारखं अनुभवण्याची शक्ती तुमच्यात आहे. हा नक्कीच एक प्रवास आहे, पण आता तुमच्याकडे नकाशाही आहे आणि आजची सुरुवात करण्यासाठी आवश्यक घटक आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया याला एक थम्सअप द्या आणि आणखीन सोप्या विज्ञानावर आधारित आरोग्य समाधानांसाठी सबस्क्राईब करा आणि तुमच्या पुढच्या पायऱ्यासाठी आमचा The 3 Best Exercises for Hormonal Balance हा व्हिडिओ नक्की पहा, ज्यात तुम्ही या उत्तम आहाराला योग्य प्रकारच्या जेवणाची जोड कशी देऊ शकतात हे शिकाल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye.